ठाणे बॉर्डरपासून जे आहे ते पोलिसांचा चोख बंदोबस्त पाहायला मिळाला होता. कुठेतरी पोलीस असल्यामुळे दोन्ही गटांना जे आहे ते शांत करण्याचं काम पोलिसांच्या वतीने सुरू होतं. सध्या आपण पाहिलं तर शिवसेनेच्या शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी जे आहे Sanjay Raut यांची गाडी देखील अडवण्याचा प्रयत्न केला. बाईक रॅली होती, ती बाईक रॅली अडवण्याचा प्रयत्न केला. कार्यकर्ते आक्रमक होते, परंतु Sanjay Raut या ठिकाणी खाली उतरल्यानंतर धर्मवीर आनंद दिघे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर शाल जी आहे ती अर्पण केली. त्यानंतर जात असताना मोठ्या प्रमाणात Sanjay Raut इकडनं गेले, पण त्यानंतर Shivsena शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी धर्मवीर आनंद दिघे यांच्या पुतळ्याला जे आहे दुग्धाभिषेक घातलेला पाहायला मिळतो आणि आता दुग्धाभिषेक घातल्यानंतर पुन्हा जो आहे तो या ठिकाणी हार घातला जाणार आहे.
काही नाही, आम्ही समाजसेवेसाठी नेहमी आनंद आश्रमात असतो. शिंदे साहेब 2.5 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं कार्य करतायत ते कार्य बघून त्यांच्या पोटात गोळा उठलेला आहे त्या संजय राऊतच्या, म्हणून तो रोज बोंबलत असतो शिंदे साहेबांचं नाव घेतल्याशिवाय त्याचा दिवसच जात नाही.
नक्कीच आपण पाहिलं तर सध्या ठाण्यातील ज्या ठिकाणी सभा होणार आहे त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त सुद्धा वाढवण्यात आलेला आहे.
आणि तळागाळात रोडवर उतरून शिंदे साहेब काम करतायत, गाडीत बसून आणि घरात बसून काम नाही करत, हे त्यांना टीव्ही बदलून करत नाही.
मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते देखील दोन्ही गटांचे आक्रमक पाहायला मिळाले, आमने सामने कार्यकर्ते, त्यामुळे जो आहे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न देखील जो आहे तो उभा राहिलेला पाहायला मिळतो. आता कुठेतरी जे आहे पोलिसांच्या मध्यस्थीनंतर दोन्ही कार्यकर्त्यांना बाजूला घेण्यात आलेला आहे, तर काही आक्रमक आंदोलनकर्त्यांना देखील ताब्यात घेण्यात आलेलं पाहायला मिळतंय. आता जे आहेत शिवसेनेचे हेमंत पवार यांचे संपूर्ण कार्यकर्ते पाहायला मिळत आहेत.
आम्ही शुद्ध केलंय आमच्या दिघे साहेबांना, आमच्या दिघे साहेबांना हार वगैरे घातलं ते आम्हाला आवडतं. दिघे साहेबांचे खरे वारसदार आमचे शिंदे साहेब आहेत.
दोन्ही गट आमने सामने होते, आक्रमक होते. दोन्ही जे आहेत कार्यकर्ते, दोन्ही गटाचे कार्यकर्ते एकमेकांच्या नेत्यांना जे आहे ते विरोधात घोषणाबाजी देताना पाहायला मिळत होते. कुठेतरी आता जे आहे ती परिस्थिती शांत झालेली पाहायला मिळते. शिंदे गटाचे कार्यकर्ते हेमंत पवार जे आहेत शहर प्रमुख, ते माध्यमांसमोर आता समोर येऊन काय प्रतिक्रिया देतील ह्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आपण पाहत आहोत थोड्याच वेळात हेमंत पवार देखील जे आहे ते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.